तर मित्रांनो, पावसाळी अधिवेशन नुकतेच पार पडलेले आहे. त्यामध्ये महिला, युवा वर्ग व शेतकऱ्यांसाठी अनेक साऱ्या योजना राबवण्यात आलेल्या आहेत. त्याचनंतर केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या माध्यमातून लोकसभेच्या निवडणुका पार पडल्यानंतर आता पहिलाच अर्थसंकल्प सादर करावा लागणार आहे. यामध्ये अगोदरच nirmala sitharaman यांनीही सांगितले होते. आता किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार, शेतकऱ्यांसाठी खुश करण्यासाठी मोदी सरकारचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman येत्या 23 जुलैला मोदी सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळातील पहिला अर्थसंकल्प सादर करण्यात येणार आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी सरकार मोठी घोषणा करणार असल्याची माहिती समोर आली आहे. मीडिया रिपोर्टनुसार पीएम किसान म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधीमध्ये रक्कम 30% वाढवून सुमारे 80,000 कोटी रुपयांची तरतूद केली जाणार आहे. तर यामध्ये आता अंतरिम अर्थसंकल्पात सरकारने पीएम किसान सन्मान निधी योजनेसाठी 60,000 कोटी रुपयांची तरतूद केली होती, ज्यामध्ये आता प्रत्येक शेतकऱ्याला 6,000 रुपये वार्षिक भत्ता मिळणार होता. आता मिळालेल्या माहितीनुसार जूनच्या शेवटच्या आठवड्यात झालेल्या बैठकीतील कृषी प्रतिनिधी अर्थमंत्र्यांना या योजनेतील रक्कम प्रति शेतकरी 8,000 रुपये करण्याची मागणी केली आहे. त्यानुसार या योजनेतील रक्कम वाढवली जाणार आहे अशी माहिती समोर आलेली आहे. आणि या योजनेमध्ये जवळपास 60,000 कोटी रुपयांची तरतूद असताना 6,000 रुपये, तर आता 80,000 कोटी रुपयांची तरतूद केल्यानंतर 8,000 रुपये ही योजना 2,000 रुपयांची रक्कम वाढणे हे साहजिकच आहे. आणि 30% ही रक्कम वाढवून देण्याचे या अर्थसंकल्पामध्ये आणि या अगोदरही अर्थमंत्री nirmala sitharaman यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि नेमकं आता ही रक्कम कुठून वाढवून देणार यासाठीचे महत्त्वपूर्ण प्रश्न आता सर्वांसमोर पडलेले असतील. याबद्दल आता थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नेमका हा पैसा टॅक्सद्वारे एवढा पैसा गोळा करण्याचा अंदाज यापूर्वीही nirmala sitharaman यांनी दिला होता. यामध्ये आता 1 फेब्रुवारी 2024 रोजी अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला होता, ज्यामध्ये अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी अर्थव्यवस्थेतील उत्पन्न आणि खर्चामुळे FY25 यासाठीचा जादा प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष करांचा अंदाज लावला होता. केंद्राने आर्थिक वर्ष 2025मध्ये प्रत्यक्ष करातून 21.99 लाख कोटी रुपये तर अप्रत्यक्ष करातून 16.31 लाख कोटी रुपये गोळा करण्याची योजना यापूर्वीच आखली होती. आता या माध्यमातून आता जवळपास प्रत्येक शेतकऱ्यांना प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या अंतर्गत दिले जाणार आहे. यापूर्वी 6,000 रुपये वार्षिक रक्कम मिळाली जात होती. आता वाढवून 2,000 रुपये वाढवून 8,000 रुपयांची रक्कम वर्षाकाठी मिळणार आहे. आणि 3 हप्त्याऐवजी आता 4 हप्ते मिळणार का असे प्रश्न प्रत्येकांना निर्माण झालेले आहेत. यामुळे जे काही अपडेट येतील त्यापूर्वी ते अपडेट आपण वेळोवेळी घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.